मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी आमदार गोविंद गावडे यांना मंत्रिपदावरून काढून टाकल्यानंतर त्यांनी प्रियोळ मतदारसंघात जाहीर सभा घेऊन शक्ती प्रदर्शन केलं. या सभेत त्यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष दामू नाईक यांच्यावर नाव न घेता आगपाखड केली. मुख्यमंत्री संयमी आहेत. मी त्यांच्या खात्यावर जे आरोप केले त्यात किती तथ्य आहे हे आधी जाणून घेतलं असतं आणि नंतर मंत्रिपदावरून काढून टाकलं असतं तर पक्षात शिस्त आहे असं म्हणता आलं असतं, पण बेशिस्तपणे माझ्यावर कारवाई करण्यात आली. पक्षात मोठ्या पदावर असल्यानं मुख्यमंत्र्यांवर दबाव टाकण्यात आला. उचलली जीभ लावली टाळ्याला असं वागणाऱ्या या बेशिस्त नेत्यावर कारवाई कोण करणार, असा घणाघाती सवाल त्यांनी यावेळेस उपस्थित केला. दरम्यान आमदार गावडे यांनी स्वतःच्याच पक्षाला बेशिस्त म्हणताना प्रदेशाध्यक्षांवर देखील जहरी टीका केली. याविषयी त्यांच्यावर कारवाई केली जाईल असा इशारा भाजपच्या स्थानिक नेत्यांनी पत्रकार परिषदेतून दिलाय.
पूण अताताई आशिल्ले मनशान उखल्ली जीब लायली ताळ्याक, शिस्तीची बडगो कारवाई जातलीच अशें म्हणणारे लोक गोंयाच्या शिमे भितर नाच. गोंयान कितें घडलां हेजो आतापातच ना. गोंयान पावस पडटा, बेबे रडटा, ताका कितें हेंवूय खबर ना. आनी कारवाईचो इशारो ज्या मनशाक आपलो पदाचो वालोर किंवा ज्या मनाचो पदाचो काम कितें म्हणजेच मंत्री उलयले, आमदार उलयलो म्हणजे शिस्तभंगाची कारवाई. जर मागीर तुमी जें कितें उलयले तें कितें, त्या शिस्तभंग कारवाईचेर कारवाई आतां कोण करतलो हेजें उत्तर म्हाका आयज जाय पडटलें. कारण फुडारी जो आसा तो कारवाईचे शब्द काडपा खातीर खूब ट्रान्सपरंट आसा, पूण आपूण कितें चूक केली ताजी शहनशहा कोण करतलो? खरें म्हणल्यार ही जर म्हज्या प्रशासना भितर हे सगळेच जर चवकशी जर केल्या नंतर, मुख्यमंत्र्याच्या बरोबर बसले नंतर, हे चर्चा जाले नंतर विधानां करप हेका आमी शिस्त म्हणटा आशिल्ले. ही बेशिस्तपणाची वर्तवणूक फक्त गोविंद गावडेक, जो गोविंद गावडे.